धुळ्यात गणरायाचं मोठ्या जल्लोषात आगमन झालं आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आदी जयघोष करत घरगुती गणरायासह मंडळाच्या गणरायाचं ढोल ताशांच्या गजरात आगमन सोहळा संपन्न झाला आहे. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने सकाळपासूनच आग्रा रोड, संतोषी माता चौक, मोहाडी, फुलवाला चौक यांसह विविध भागात गणरायाच्या मूर्ती घेण्यासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तर अनेक छोट्या मोठ्या मंडळांनी आपल्या लाडक्या बाप्पाचा मोठ्या भक्तिभावाने ढोलताशांच्या गजरात मिरवणूक काढत लाडक्या बाप्पाचं आगमन केलं आहे. यावेळी ज्येष्ठ, आबालवृद्ध व चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. यावेळी अनेक गणेश भक्तांनी भारताला संकटातून मुक्त करण्यासह बळीराजाला बळ देण्याचं साकडं गणरायाला घातलं आहे. यावेळी अजय नाशिककर, इंजिनियर राहुल मोरे, अभिजित फुलपगारे, गौरव चौधरी, मनोहर सोनवणे, सोमनाथ गुप्ता, भावनाथ प्रजापती, प्रवीण मिस्त्री, योगेश मिस्त्री, राजू मिस्त्री, विजय मिस्त्री, राजीव माळी, राजू माळी पेंटर यांच्यासह विविध मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
च्या श्री गुण गुणी गणपतीची मिरवणूक या ठिकाणी निघालेली आहे. परंपरेनुसार एकशे तीस वर्ष आज पूर्ण होत आहे. अठराशे पंच्याण्णव साली लोकमान्य टिळक यांच्या हस्ते अ, यांचे हस्तक आंबेडे गुरुजी यांच्या हस्ते या गणेशोत्सवाला सुरुवात झाली. तेव्हापासून आजपर्यंत तीच परंपरा कायम आहे. ज्ञानबा तुकाराम जय घोषाने अ, ताट मृदुंगच्या वाजंत्रीवर सर्व समाज बांधव व सार्वजनिक अ, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहतात, म्हणून सार्वजनिक मानाचा गणपती नाव याला आहे. आणि धुळे शहरातला एक गाव एक गणपती अशी प्रथा पूर्वीपासून होती, ती आज अ, मंडळाने कायम ठेवलेली आहे व अनेक कार्यक्रम होतात. सृष्टीच्या भजनाचा मोठा भंडारा असतो व सर्व धुळे शहरातील नवसाला पावणारा गणपती म्हणून या गणपतीकडे कडे पाहिले जाते. तुमचं नाव काय? माझे नाव सोलाल ढोले.
मल्हार इंटिरियर ग्रुपतर्फे यावर्षीच्या सार्वजनिक गणेशोत्सव आमच्या सर्व मल्हार इंटिरियर ग्रुपच्या वतीने आम्ही यावर्षी मनमाडजी नेते ऑफिसवर पाचवा वर्षी सादर करत आहोत. गणपतीचे आमचे सर्वे सर्व रावसाहेब राहुल मोरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व टीम सहकारी यावर्षी गणेशोत्सव अगदी आनंदोत्सवाने साजरा करत आहोत. गणपती बाप्पा!
हे आपलं महाराष्ट्रातलं मराठमोळं एकशे चाळीस वर्ष जुनी संस्था असलेलं आपलं दुकान आहे.
बोला.
आज संपूर्ण धुळेकर वासियांना, शहरवासियांना, ग्रामीण आणि सर्व हिंदू बांधवांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. आजपासून आनंदाचे दिवस, गणेश चतुर्थी. आज आपल्याकडे गणपती हे पाहुण्यांच्या स्वरूपात येणार आहे. त्यामुळे आपण दहा दिवस आपल्या या पाहुण्याचं खूप गोड कौतुक आणि आनंद साजरा करणार आहे. दहा दिवस आपण आपल्या गणपती बाप्पाला, विघ्नहर्ताला वेगवेगळ्या पद्धतीचे आपण नैवेद्य वगैरे दाखवणार आहोत. त्यांचा आवडता पदार्थ लाडू, मोदक, करंजी, सांजोरी आणि फ्रूट, ड्रायफ्रुट्स असे आपण दहा दिवस नैवेद्य दाखवणार. जो तो ज्याच्या त्याच्या परीने आपापल्या घरी आपल्या गणपतीचे लाड पुरवणार आहेत. त्यामुळे ह्या दहा दिवसात अनेक मित्रमंडळ आपल्या गणपतीचे प्रदर्शन आरास करतील. ते प-, सर्व धुळेकरांनी, सर्व लोकांनी आनंदाने त्यांचा आरास, त्यांचं मंडळ बघायला जावं, म्हणजे त्यांचाही उत्साह वाढतो, हुरूप वाढतो आणि एक चैतन्य निर्माण होतं. आणि याचबरोबर आपल्या विघ्नहर्ता सर्वांचं दुःख दूर करतो, सर्वांचे संकट दूर करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दहा दिवसामध्ये जी ह्या आपल्या हिंदू सणाची जी रेलचेल आहे त्या सर्व सर्व जणांना अर्थशास्त्राच्या रूपाने प्रत्येक व्यवसायाला चालना मिळते. म्हणजे आजपासून असं म्हणायला हरकत नाही की खरं येणारा दसरा, दिवाळी वगैरे पुढचे नवरात्र सण जे ती गणपती रायाच्या आगमनाने खरा व्यावसायिक सुरुवात आजपासून होणार आहे सर्व बिझनेसची. त्यामुळे सर्व तमाम धुळेकरांना आणि आपले सर्व प्रेस मीडियाला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्या भारतावरचे संकट दूर हो, अमेरिकेला सद्बुद्धी प्राप्त हो आणि भारतावरचे सर्व संकट दूर हो, अर्थशास्त्राला चालना मिळो आणि देशाची समृद्धीकडे, प्रगतीकडे वाटचाल हो, ही मी सर्व देवाच्या आपल्या शुभेच्छा आशीर्वादाने मी.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.